नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एक प्रश्न सुद्धा तुम्हाला पोलीस करू शकतो किंवा कोणतीही पोस्ट मिळवून देऊ शकतो. गणित विषयामध्ये ट्रिकच्या माध्यमातून सोडवल्यानंतर उत्तर काढायला सोपं जातं. बा प्रश्न काय म्हटलेला आहे? प्रश्नामध्ये असं म्हटलं मित्रांनो की बा दीडशे मधून तिच्या शेकडा साठ साठच्या शेकडा साठ कमी केले असता उरणारी संख्या कोणती? उरणारी संख्या आपल्याला शोधायची आहे. पहा इकडे दीडशेच्या चार इथं चार साठ टक्केच्या परत साठ टक्के कमी केले परत साठ टक्के येणार उत्तर आपल्याला शोधायचे. पहा इथे पहा उत्तर देत असताना हा शून्य गेला, हा शून्य गेला, हा शून्य गेला, हा शून्य गेला, इथला शून्य गेला, इथला शून्य गेला, पाच दुनी दहा, पाच त्रिक पंधरा, बे एक बे, बे त्रिक सहा, तीन त्रिक नऊ, नवी सखी चोपन्न. आणि मित्रांनो हे चोपन्न फार महत्वाचे आहे. दीडशे मधून आपल्याला हे चोपन्न वजा करून घ्यायचे, येणार उत्तर हे शहाण्णव हे करेक्ट असणार आहे. A number is correct answer. अशा पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर द्यावं लागतं. जर प्रश्न आवडला तर प्रश्नाला सबस्क्राईब आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. धन्यवाद मित्रांनो.